दिंडोरी तालुक्यातील जांबुटके येथील पोलीस कॉन्स्टेबल रणजित मुरलीधर अपसुंदे, वयवर्ष 39, सध्या कार्यरत गंगापूर पोलीस स्टेशन, हे दिवाळीनिमित्त आपल्या गावी आले होते. ते सकाळी होंडा सिटी कार MH 01 BU 8885ने नाशिकला कर्तव्यावर जात असताना पेठ रोडवर रासेगाव शिवारात आयशर ट्रक GJ 75 AT 5031 या दोन वाहनांचा अपघात झाला आणि या अपघातात अपसुंदे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्यावर जांबुटके येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. ऐन दिवाळी सणात या अपघातात अपसुंदे यांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होते आहे. दुसऱ्या अपघातात सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास उमराचा माथा टोलनाक्याजवळ गुजरातकडून भरधाव येणाऱ्या पिकअप वाहन MH 17 CV 3273ने नाशिककडून येणाऱ्या आयशर ट्रक MH 01 D 3863ला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात श्यामसुंदर रामदेव बेलदर, वयवर्ष 45, राहणार ससून डॉक मुंबई, प्रसाद धोंडीभाऊ बाघुले, वयवर्ष 22, राहणार माटुली खंदर माळवाडी, जिल्हा अहमदनगर हे दोघे जागीच ठार झाले. या घटनेची माहिती मिळताच उमराळे बुद्रुक आउटपोस्टचे उपनिरीक्षक KD काळे यांनी घटनास्थळी धाव घेत आयशर ट्रक चालकाला ताब्यात घेतले. तसेच आंबेगाव बीटचे कॉन्स्टेबल संजय गायकवाड, राऊत गायकवाड आणि साबळे यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. दोन्ही अपघातात पिकअप आणि होंडा सिटी कारचा अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. दरम्यान नाशिक पेठ महामार्गावर सातत्यानं अपघात होत असून अपघातप्रवण क्षेत्र या क्षेत्रात उपाययोजना कराव्यात. चाचडगाव ते गोळशी फाटा या दरम्यानचा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला आहे. वारंवार अपघात घडत असल्याची वाहन चालकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. संबंधित विभागाने तातडीनं रस्त्यावरील खड्डे बुजवून अपघातांचे प्रमाण कमी करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोरवणी.